Shivaji Maharaj motivational speech. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या महान पुरुषाबद्दल ज्यांचं नाव घेताच छाती अभिमानाने भरते, chhatrapati shivaji maharaj. तो काळ होता अत्याचाराचा, अन्यायाचा आणि गुलामीचा. पण एका तरुणाने ठरवलं, स्वराज्य हे माझं जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मी मिळवणारच. आणि सुरू झाला इतिहास बदलणारा प्रवास. भाग एक, बालपण आणि संस्कार. शिवाजी महाराजांचा जन्म झाला शहाजीराजे आणि जिजाऊ यांच्या पोटी. जिजाऊंच्या गोष्टी, संतांच्या शिकवणी आणि रामायण महाभारताच्या कथा यांनी त्यांच्या मनात धर्म, न्याय आणि स्वराज्य यांची बीजं पेरली. लहानपणापासूनच त्यांनी ठरवलं, मी माझ्या मातृभूमीसाठी काहीतरी मोठं करणार. ज्या वयात इतर मुलं खेळण्यात मग्न होती, त्या वयात शिवबांनी तलवार चालवायला, घोडीस्वारी करायला आणि रणनीती शिकायला सुरुवात केली होती. भाग दोन, स्वराज्य स्थापनेचा संकल्प. सोळाव्या वर्षीच त्यांनी स्वराज्याचा पाया रचला. तोरणा किल्ला जिंकून त्यांनी जगाला दाखवून दिलं, लहान वयातही मोठं स्वप्न पूर्ण करता येतं, जर ध्येय शुद्ध असेल तर. त्या काळात अनेकांनी त्यांना वेडा म्हटलं, पण शिवाजी महाराजांनी इतिहास लिहिला स्वतःच्या पराक्रमाने, बुद्धीने आणि मावळ्यांच्या साहसाने. संघर्ष आणि प्रेरणा. अडचणी अनेक होत्या. मोठे मोठे सुलतान, मुघलांचा प्रचंड दबाव आणि विश्वासघात करणारे सत्ताधारी. पण महाराज कधी डगमगले नाहीत. त्यांनी शिकवलं, धैर्य हरलं तर सगळं हरलं. पन्हाळगडातून सुटणं, आग्र्यातून पलायन, अफजलखानाचा वध ही फक्त युद्धकथा नाहीत, ती आहेत स्वतःवरच्या विश्वासाची उदाहरणं. त्यांनी दाखवून दिलं की युद्ध फक्त तलवारीने नाही, तर धैर्य, बुद्धी आणि मनोबलाने जिंकायचं असतं. भाग चार, आदर्श राज्य आणि नेतृत्व. छत्रपती झाल्यावर शिवाजी महाराजांनी जनतेसाठी न्यायनिष्ठ प्रजासत्ताक शासन दिलं. त्यांच्या दरबारात धर्म, जात, पंथ यांना नाही तर कर्माला स्थान होतं. राजा तो जो प्रजेसाठी जगतो, हा संदेश त्यांनी आपल्या जीवनातून दिला. त्यांच्या राज्यात स्त्रियांचा सन्मान, व्यापार व्यवस्था, समृद्धी, सुरक्षा सगळं उत्तम प्रकारे विस्थापित केलं गेलं. ते फक्त योद्धा नव्हते, ते होते दूरदृष्टी असलेले प्रशासक. भाग पाच, संदेश आजच्या तरुणांसाठी. मित्रांनो, आज आपण सगळे आपल्या आयुष्यात काहीतरी साध्य करण्यासाठी धडपडतो. अडचणी येतात, लोक थांबवतात, पण लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांसारखा आत्मविश्वास आणि जिद्द असेल तर कोणताच अडथळा अडवू शकत नाही. त्यांनी शिकवलं, परिस्थितीपेक्षा मनोवृत्ती मोठी असते. ध्येय ठरवा आणि त्यासाठी रात्रंदिवस झगडा. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या मातीसाठी, आपल्या लोकांसाठी काहीतरी करा. मित्रांनो, chhatrapati shivaji maharaj हे फक्त इतिहासात नाही, ते प्रत्येक मराठी माणसाच्या रक्तात आहेत. आज जर आपण त्यांचा आदर्श आचरणात आणला तर प्रत्येक घरातून एक shivaji जन्म घेईल. जय भवानी, जय shivaji. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.